नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. प्रश्न पहिला आहे, मराठी भाषेतील पहिला ग्रंथ कोणता? A Dnyaneshwari, B Rigveda, C Viveksindhu, D Yajurveda. मित्रांनो, प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सी विवेक सिंधू. प्रश्न पुढचा आहे, महाराष्ट्रात न सापडणारे खनिज कोणते? ए लोखंड, बी तांबे, सी चांदी, डी सोने. मित्रांनो, ह्या जर प्रश्नाचं उत्तर असेल तर कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी सोने. प्रश्न पुढचा आहे, मराठी भाषेतील पहिले दैनिक वर्तमानपत्र कोणते? A Saamana, B Maharashtra Time, C Dnyanprakash, D Navakal. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सी ज्ञानप्रकाश. प्रश्न पुढचा आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते? A Malshej, B Lonavala, C Mumbai, D Aboli. मित्रांनो, हे जर प्रश्नाचं उत्तर असेल तर कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी अबोली. प्रश्न आहे, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता आहे? ए शेकरू, बी हरिण, सी ससा, डी गाय. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए शेकरू. प्रश्न पुढचा आहे, मशेरी लावल्यास कोणता त्रास होतो? A malaria, B cancer, C हत्तीरोग, डी संधिवात. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी कॅन्सर. प्रश्न आहे, लसणाच्या रोज 2 पाकळ्या खाल्ल्यास कोणता त्रास दूर होतो? ए जुलाब, बी गॅस, सी पोटदुखी, डी हत्तीरोग. मित्रांनो, या जर प्रश्नाचं उत्तर असेल तर कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी गॅस. प्रश्न आहे, ढोबळी मिरची खाल्ल्यास कोणता त्रास दूर होतो? ए लठ्ठपणा, बी संधिवात, सी कावीळ, डी कर्करोग. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए लठ्ठपणा. प्रश्न पुढचा आहे, आवळ्याच्या बिया खाल्ल्यास कोणता त्रास दूर होतो? ए कावीळ, बी संधिवात, सी हृदयरोग, डी कर्करोग.
प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी हृदयरोग. प्रश्न 10वा आहे, चिकनचे सूप पिल्याने कोणता आजार बरा होतो? ए अशक्तपणा, बी मधुमेह, सी कर्करोग, डी मूळव्याध. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए अशक्तपणा. प्रश्न आहे, मटण खरेदी करताना कोणत्या बाजूचे अधिक चांगले असते? ए बरगडीचे, बी नळीचे, सी मानेचे, डी मांडीचे. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए बरगडीचे. प्रश्न पुढचा आहे, सकाळीच उपाशी पोटी दुधाची साई खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? A sugar, B cancer, C कावीळ, डी संधिवात. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी संधिवात. प्रश्न शेवटचा आहे, कशाचे मटण खाल्ल्याने कंबरदुखी आजार बरा होतो? ए कोंबडी, बी बकरा, सी सालिंदर, डी ससा. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सी सालिंदर.